कोकणातल्या गावांना पायवाटा खूप असतात. डोंगर चढणाऱ्या, नदीकाठी उतरणाऱ्या, वणव्या खरवणाऱ्या. पण एक पायवाट नेहमी टाळली जाते. गावाला माहीत असतं, पण बोलत नाहीत, कारण त्या पायवाटेत कुणीच परत येत नाही. ही कथा अक्षय नावाच्या मुलाची. तो गावात सुट्टीसाठी आला होता. मन शांत, अनुभव घ्यायचा उत्साह. गाव शांत, पाऊस हलका पडणारा, नदीचा आवाज रात्रभर ऐकू यायचा. पण गावकऱ्यांच्या नजरा काही वेगळ्या, विशेषतः त्या पायवाटेकडे पाहताना. तेव्हा कुणीही बोलत नव्हता तोंडाने, पण भीती डोळ्यात स्पष्ट दिसत होती. अक्षयने आजोबांना विचारलं त्या पायवाटेबद्दल. आजोबांचे डोळे लगेच गडद झाले. आवाज हळू, पण शब्द जड होते. "तिथं रात्री कोणी जात नाही पोरा. चुकीची पावलं घेतली तर संपलं. मार्ग परत येत नाही माणसात. मन तिथंच अडकून राहतं कायम." अक्षयला वाटलं जुन्या लोककथा. त्याचा हसरा आत्मविश्वास अजून जिवंत होता. रात्र झाली. शांतता अधिक दाटली. कीटकांचा आवाज जास्त स्पष्ट झाला. हवा जड होती, पण ओढ घेणारी. अक्षय घराबाहेर अंगणात आला आणि पायवाट दिसत होती स्पष्ट. चंद्रप्रकाशाने ती चकाकत होती हलकी, जणू ती बोलवत होती जवळ यायला. फक्त थोडं पुढे जाऊया, त्याने ठरवलं. नदीकाठाचा सुगंध हवेत गाऊन आला. पानांवर पावसाचे थेंब चमकले. अक्षय पायवाटेवर चालू लागला. सुरुवातीला सर्व काही सामान्य वाटलं. मातीचा मऊ आवाज पावलांना साथ देत. पण थोडं पुढे गेल्यावर शांतता बदलली. शांतता अचानक खूप मोठी झाली. जणू आवाज गिळले गेले हवेतच. कीटक नाही, वारा नाही, काहीही नाही. अक्षय थांबला. कान जागे झाले. तेव्हा फुसफुस आवाज ऐकू आला. ना पुरुष ना स्त्री, अस्पष्ट, जणू अनेक आवाज एकत्र कुजबुजत होते. "इकडे ये, आम्हाला माहीत आहे तुझं नाव." अक्षय मागे वळून पाहतो हळू. कोणी नाही, पण उपस्थिती जोरात होती. हवा थंड, पण त्वचा गरम झाली. हृदय आता छातीत धडधडत होतं. पाय मागे घ्यायचं होते त्याला, पण पाय हलतच नव्हते आता. जणू पाय वाट त्याला पकडून बसली. कुजबूज आता जवळची वाटू लागली. "तुला घरी जाऊ द्यायचं नाही. तू आमच्या सोबत राहशील आता."
अक्षयचे डोळे पाणावू लागले. भीती मनातून हाडात शिरली. तो पूर्ण थिजून उभा राहिला. तेव्हा सावली समोरून दिसू लागली. एक नाही, अनेक, मानवी देहासारख्या, पण चेहरा नसलेल्या. हात लांब, निश्चल, थंड. त्या हळूहळू जवळ येत होते. त्या चालण्यात आवाज नव्हता. कितीही जवळ आले तरी ध्वनी नाही. अक्षय ओरडायचा प्रयत्न करू लागला, पण आवाज घशात अडकला खोल. त्या सावल्या अगदी त्याच्या चेहऱ्याजवळ आल्या. तेव्हा अचानक शंखाचा नाद घुमला. गावातील मंदिरात ब्रह्ममुहूर्त पूजा सुरू झाली. आवाज थेट डोंगरातून पायवाटेत उतरला. सावल्या थांबल्या, थरथरल्या, मागे सरकल्या. धुके फाडून पायवाट पुन्हा स्पष्ट दिसली. अक्षय पळत गावात परत आला. हात थरथरत, श्वास तुटत, छाती दुखत. गावकरी दारातून शांतपणे पाहत होती. कोणी काही बोललं नाही अजिबात, कारण त्यांना माहीत होतं सगळं. पायवाट कधीच रिकामी राहत नाही. ती वाट कुणाची वाट पाहत असते.